आई रुपया दे म्हटल्यावर पाकिटातून रुपया काढून देणारी आई ही तर सर्वांच्या लक्षात आहे, ही तर सर्वांच्या लक्षात आहे. आपला बाप पात्रता सुद्धा नसताना आपल्या शाळेची 2-2 लाख रुपये फी भरतो, तो तर बाप सगळ्यांच्या लक्षात आहे, तो तर बाप सर्वांच्या लक्षात आहे. अरे ज्या वेळेस आपल्याला भूक लागते ना दादा, आपल्याला भूक लागते ना दादा, तर आपली आई दोन दोन टायमाचं ताट करून देणारी आई ही तर सर्वांच्या लक्षात आहे, ही तर सर्वांच्या लक्षात आहे. आपला बाप हाडाचं काडं रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस करतो, राब राब राबतो आणि 10 एकर जमीन घेतो आणि आपल्या मुलाच्या नावावर करून देतो, आपली जन्मभर मरणाची सोय करून देतो. तो बाप असतो दादा, तो बाप असतो. तो बाप किती जणांच्या लक्षात आहे सांगा ना दादा, तो बाप किती जणांच्या लक्षात आहे? अरे दादा, स्वतःचा विचार करत नाही, कुटुंबाचा विचार करत नाही, मुलाबाळाचा आणि बायकोचा विचार करतो, मुलाबाळाचा आणि बायकोचा विचार करतो.